नमस्कार मैत्रिणींनो, आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत त्या 21 चुका ज्या घरामध्ये रोज रोज होतात, त्यामुळे लक्ष्मी रागावते आणि घर सोडून जाते. आपण कितीही पूजा पाठ उपाय केले तरी या चुका केल्यास धनलाभ रोखला जातो. घरात अडचणी, निराशा, खर्च, त्रास आणि मानसिक ताण सुरू होतो. तुम्ही एकही चूक चुकवू नका, कारण शेवटच्या 3 चुका सर्वात धोकादायक आहेत. चला तर मग सुरू करूयात. चूक क्रमांक 1, घरातील कचरा साठवणे. घरात विशेषतः कोपऱ्यांमध्ये, फ्रीजच्या मागे, बेडखाली कचरा साठला की लक्ष्मी देवी घरात येत नाही. कचरा म्हणजे नकारात्मक ऊर्जा. कचरा जास्त काळ टिकला की धनप्रवाह थांबतो. त्यावरती उपाय, दररोज रात्री घरातील कचरा बाहेर टाकण्याऐवजी दिवसामध्येही टाकू शकता. दुसरी चूक क्रमांक म्हणजे बूट चप्पल अस्ताव्यस्त ठेवणे. घराच्या मुख्य दरवाजात बूट चप्पल पसारा ही महालक्ष्मीची सर्वात नापसंत गोष्ट आहे. त्यामुळे घरामध्ये वादविवाद आणि असंतोष वाढतो. त्यामुळे बूट चप्पल व्यवस्थित ठेवा. चूक क्रमांक 3, तुटलेली भांडी, कप, ग्लास वापरणे. तुटकी भांडी, आरसा, तुटलेली पात्रे हे सर्व वापरणे म्हणजे तुटलेले नशीब, फुटके नशीब असं शास्त्रात म्हटलं जातं. त्यामुळे हे तुटलेली भांडी, कप, ग्लास वापरू नका. चूक क्रमांक 4, कडीदार कपडे घरात वाळत टाकणे. वाळलेले कपडे घरातच ठेवले, विशेषतः संध्याकाळी, तर लक्ष्मी देवी नाराज होते. चूक क्रमांक 5, तुटकी झाडू वापरणे. झाडू हे लक्ष्मीचं रूप आहे. तुटकी झाडू ठेवणे म्हणजे लक्ष्मीचा अपमान करणे. त्यामुळे झाडू नेहमी स्वच्छ ठेवा, उभी ठेवू नका. चूक क्रमांक 6, संध्याकाळी दिवा न लावणे. संध्याकाळी दरवाजात आणि देवघरात आणि तुळशीला दिवा लावा न लावले ही तुमची खूप अतिशय मोठी चूक आहे. चूक क्रमांक 7, मुख्य दरवाजाची घाण. दरवाजात गोंधळ, धूळ, जाळी असेल तर तुमच्या घरामध्ये धनप्रवेश बंद होतो. त्यामुळे दरवाजाची घाण काढा, जाळी काढा. चूक क्रमांक 8, देवघरात अस्वच्छता. देवाच्या जागेत धूळ, तेलकटपणा, फुलांचा कचरा, तुटलेली फुटलेली मूर्ती, काळ्या बत्ती अशा गोष्टी कधीही ठेवू नका. यामुळे घरामध्ये दरिद्रता येते. त्यामुळे देवघर स्वच्छ ठेवा. चूक क्रमांक 9, पायऱ्यांवर कचरा. पायऱ्या म्हणजे प्रगती, जी आपण आपल्या यशाकडे जातो त्याच प्रकारे त्या स्वच्छ ठेवा. अस्वच्छ ठेवल्या तर तुमची प्रगती थांबते.
चूक क्रमांक 10, रात्री भांडी न धुणे. रात्री सिंकमध्ये भांडी ठेवली की घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठते आणि पैशांची गळती लवकर सुरू होते. चूक क्रमांक 11, घरात जास्त वस्तू साठवून ठेवणे. जुनी न वापरलेली वस्तू लक्ष्मीला आवडतात. चूक क्रमांक 12, घरामध्ये प्रकाश न ठेवणे. अंधार हा दरिद्र्याचा वास आहे, त्यामुळे घरामध्ये प्रकाश ठेवा, बल्ब सतत चालू राहू द्या. चूक क्रमांक 13, पलंगाच्या खाली सामान ठेवणे. हे अत्यंत मोठं वास्तुदोष आहे. त्यामुळे पैसे येत नाहीत, आपलं आरोग्यही बिघडतं. त्यामुळे पलंगाखाली केव्हाच वस्तू ठेवू नका. चूक क्रमांक 14, तुटकी घड्याळे ठेवणे. तुटकं घड्याळ बंद वेळ बंद नशीब होतं. त्यामुळे तुटकी घड्याळ, बंद घड्याळ ठेवू नका. चूक क्रमांक 15, घरात शापित चित्रे किंवा दुःखी चित्रे ठेवणे. उदाहरणार्थ, दुःखी स्त्री, रडवणारी मुले किंवा रडणारी मुले, गरिबी दाखवणारी चित्रे असे फोटो घरामध्ये ठेवू नका. चूक क्रमांक 16, संध्याकाळी घरात कर्कश आवाज करू नका, भांडणे करू नका. घरातील भांडणे लक्ष्मीला सर्वात जास्त राग आणतात. चूक क्रमांक 17, घरातील जाळी. जाळी म्हणजे अडथळे. जाळी लागणे म्हणजे पैशाचा प्रवाह थांबणे. त्यामुळे घरातील जाळी वेळेवर काढा.
दक्षिण दिशेला गलिच्छ वस्तू. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. तिथे घाण नाही ठेवायची. चूक नंबर 19, मुख्य दरवाजावर चप्पल ठेवू नका. चूक नंबर 20, कॉफी चहा रात्रभर उघडे ठेवणे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा येऊ शकते. चूक क्रमांक 21, घरात रोज वाईट विचार करणे. सगळ्यात मोठी चूक अन्न वाटोळं करणे. जिथे वाईट विचार, अन्न वाटोळं केले जाते तिथे लक्ष्मी कधीच येत नाही. त्यामुळे दररोज सकाळी 2 मिनिटे लक्ष्मीचा जप करा. आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे, लक्ष्मी माझ्या घरात स्थिर आहे असे म्हणा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप द्या. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मैत्रिणींनो, या 21 चुका जर तुम्ही 4-5 चुका जरी करत असाल तर लक्ष्मी तुमच्या घरात राहणार नाही. त्यामुळे आजपासून या चुका बंद करा आणि घरात सुख, शांती, धनलाभ, प्रगती, सकारात्मक ऊर्जा येऊ द्या. जय लक्ष्मी माता. धन्यवाद.